नमस्कार, मी तृप्ती पालकर. डॉक्टर तुमच्या घरी या कार्यक्रमात मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत डॉक्टर सुरभी धानवाला आणि Sachin Dhanwala. दोघांचंही आपण स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे दोघांचंही कार्यक्रमामध्ये.
Thank you, thank you.
तर कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी मी दोघांचीही ओळख करून देते. डॉक्टर सुरभी धानवाला आणि Sachin Dhanwala या दोघांचंही स्वागत केल्यानंतर त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये कशा प्रकारे आपलं योगदान दिलेलं आहे ते आपण पाहूयात. भारताच्या अग्रगण्य holistic health care power couple doctor Surabhi Dhanwala आणि Sachin Dhanwala यांनी आरोग्य आणि आध्यात्मिक विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये नवीन मापदंड स्थापन केलेले आहेत. डॉक्टर सुरभी, ज्यांना मॅजिकल हँड्स म्हणून ओळखलं जातं, त्या धानवाला नॅचरो आणि फिजिओ केअर क्लिनिकच्या व्यवस्थापकीय संचालिका आहेत आणि पाच पिढ्यांच्या पारंपरिक वैद्यकीय ज्ञानाला आधुनिक फिजिओथेरपी सोबतच जोडून गेल्या अठरा वर्षामध्ये अडीच लाखापेक्षाही जास्त रुग्णांना शस्त्रक्रियेशिवाय त्यांनी उपचार केलेत. तर डॉक्टर सुरभी यांचे पती Sachin Dhanwala हे वैद्यकीय Numerology आणि भविष्यवेधी विज्ञानाचे कौशल्य तज्ज्ञ आहेत, जे प्राचीन वैदिक ज्ञानाला समकालीन अंतर्दृष्टीसोबत वैद्यकीय, व्यावसायिक आणि आरोग्य विकासाकरता मार्गदर्शन करतात. फेमिना फॅब आणि Dadasaheb Phalke film foundation best celebrity doctor पुरस्काराने त्यांना दोन हजार चोवीस साली सन्मानित करण्यात आलं असून दोन हजार पंचवीस मध्ये मुंबईच्या बुक टर्नर गालामध्ये सेलिब्रिटी लेखक चेतन भगत यांनी त्यांना व्यक्तिगत शुभेच्छा दिल्या. पुणे आणि देहरादूनमधील त्यांच्या क्लिनिकमध्ये भारतीय, थाई, चीनी उपचार पद्धतीचे उपचार केले जातात, ज्यामुळे एका बाजूला जटिल शारीरिक तक्रारींचं निवारण तर होतच, पण दुसऱ्या बाजूला वैदिक आध्यात्मिक विज्ञानामधून जीवनामध्ये स्पष्टता आणि दिशा सुद्धा मिळते. माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभा पाटील, क्रिकेटपटू, चित्रपट कलाकार आणि हजारो सामान्य रुग्णांनी या उपचारांचा फायदा घेतलेला आहे. चला मग त्यांच्याशी चर्चा करूयात आणि या उपचार पद्धतीची माहिती आपण जाणून घेऊयात. सुरभी मॅम, पहिले तुम्हाला प्रश्न विचारते. अनेकदा गुडघ्याबद्दलची शस्त्रक्रिया, हाडांचे आजार याबद्दल लोकांना स्पष्टता नसते. कसे उपचार करावेत, कुणाकडे जाऊन उपचार करावेत याची माहिती नसते. तुम्ही कशा प्रकारे उपचार करता?
जी, अ, सबसे पहले मैं NDTV Marathi का धन्यवाद देना चाहूँगी. हम लोग जो नी रिप्लेसमेंट लोग बोल देते हैं उसकी ज़रूरत नहीं होती. सौ में से निन्यानवे परसेंट लोग विदाउट नी रिप्लेसमेंट रिपेयर हो सकते हैं. सबसे इंपॉर्टेंट है ये जानना कि नी रिप्लेसमेंट क्यों होता है. ये एक तरीके से हमारी मसल्स है, ये हमारी बोन है. जब मसल और बोन ऐसे टच रहती है तो ये नॉर्मल नहीं रहता है, लेकिन जैसे ही मसल टाइट होती है नी में आपका डीजनरेशन चेंजेस आने शुरू हो जाते हैं. तो सबसे पहले जैसे नॉर्थ इंडिया में या हमारे पुराने समय में बोला जाता था गठिया बाय हो गई, मतलब मसल्स में गांठें पड़ गई. तो अगर हम वो मसल्स को रिलीज कर दें और कुछ डाइट में चेंज करें, थोड़ा एक्सरसाइज करें, तो हम नी रिप्लेसमेंट को रोक सकते हैं.
Yes ma'am, पाठीचा कणा आणि गुडघ्याचा त्रास हा सर्वसामान्य झालेला आहे. आत्ताच्या काळामध्ये अनेक जणांच्या या तक्रारी असतात की पाठीचा कणा दुखतोय, गुडघ्यांना त्रास होतोय. मात्र पाठीच्या कण्यामधल्या वेदना आणि गुड-, गुडघ्यामधल्या वेदनांचा एकमेकांशी काही संबंध असतो का? बऱ्याचदा हे लोकांना माहिती नसतं.
जी, जैसे अ, हिमालय है, हिमालय में से नदी निकली है, नदी आएगी समुद्र में। इसी तरीके से जो इतनी नर्व्स है वो गर्दन, गर्दन से स्पाइन, स्पाइन से पैर में आती है। तो जब आपको बहुत पेशेंट, मतलब अगर हम सौ पेशेंट्स को नी में डीजनरेशन चेंजेस आए या अर्थराइटिस है, और अगर हम देखा जाए कि उनकी स्पाइन का एम आर आई एक्सरे निकालते हैं तो स्पाइन में भी गैप कंपलसरी होता है। तो बहुत बारी नी का इशू नी की वजह से नहीं होता है, वो इशू होता है आपकी स्पाइन की वजह से। सो, ऐसी कंडीशन में हमें सबसे पहले स्पाइन को चेक करना है, हमें ये चेक करना है कि नी में दर्द है या मसल्स में पेन है, and then we have to relieve it.
Sachin sir, तुमच्याकडे मी येते आता, तुम्हाला प्रश्न विचारते. खरं तर नवे उपक्रम आणि राष्ट्रीय स्तरावरती विस्तार, आपल्या अलीकडच्या राजनाथ सिंह यांच्यासोबतच्या भेटीमध्ये तुम्ही हॉलिस्टिक हेल्थचा राष्ट्रीय स्तरावरती विस्तार केलेला आहे. या नव्या क्लिनिक मॉडेल्सची रूपरेषा कशी असेल आणि ती पारंपरिक वैद्यकीय व्यवस्थेबरोबर कशी पूरक ठरणार आहे?
नमस्कार. सर्वात आधी सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. एन डी टी व्हीच्या सर्व व्ह्युअर्सनाही शुभेच्छा आणि राजनाथ सिंग सरांनाही खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला त्यांच्या फॅमिली मेंबर्सचं ट्रीटमेंट करण्याची संधी दिली आणि त्या संधीतनं त्यांना दिसलेल्या फरकामुळे त्यांनी आम्हाला या विद्येला कसं वाढवता येईल याबद्दल आमच्याशी चर्चा केली आणि आम्ही त्यांना भारताच्या फाय ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये सुद्धा आमची आमच्या ट्रीटमेंट थ्रू कशी कंट्रीला हेल्प होऊ शकते याबद्दल त्यांना एक्सप्लेनेशन केलं आणि त्यांनी पूर्ण सहकार्याची आम्हाला तयारीसुद्धा दाखवलेली आहे.
निश्चित सर. सर, आकडे, आरोग्य आणि न्यूरोथेरपी, आपण म्हणता की अंकांचा थेट परिणाम शरीरावरती आणि आजारांवरती होतो. मायग्रेन किंवा पार्किन्सन सारख्या न्यूरोलॉजिकल कंडिशनमध्ये न्यूरोलॉजी आणि न्यूरोथेरपी एकत्र कसं काय काम करतात?
बेसिकली आकडे म्हणजे न्यूमरोलॉजी हे बेस ब्रेनला आपल्या सिग्नल्स देतात. प्रत्येक आकड्यांचा काही स संदर्भ असतो, तो आपल्या ब्रेनला जोडीमध्ये येतो किंवा ट्रिपलेट्समध्ये येतो किंवा सिंगल येतो, याबद्दल ते बऱ्याचशा गोष्टींनी ते आपल्या ब्रेन्सला सिग्नल देतात आणि त्या सिग्नल्समधनं आपला ब्रेन तसं रिॲक्ट करतो आणि काही आपल्या मेंदू तत्वातनं केमिकल रिलीज होऊन आपल्याला त्यातनं आजार उद्भवतो आणि आजार बराही केला जातो. तर त्या दृष्टीने आपण त्यातनं रुग्णांना मदत करू शकतो.
निश्चित. अ, मॅडम, खरं तर आपण नेहमी म्हटलं जातं की आपण जसं खातो तसं बनतो आणि आपल्याला त्यावरती कधी विश्वास नसतो. बऱ्याचदा आपण धावपळीच्या काळामध्ये असं काही अन्न खातो की ज्यामुळे शरीरावरती आपल्या वाईट परिणाम होतात, ज्याचे दूरगामी परिणाम आपल्या शरीरावरती हानी करतात आणि लोकांना ते लक्षातच येत नाही लवकर खरं तर. पण आहार आणि वेदना या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या एकमेकांशी कशा संबंधित असतात, त्याच्यासाठी कसं काम केलं जातं?
जी, देखिए, अ, सबसे पहले जो आयुर्वेद है, आयुर्वेद खाली ये कहता है कि कफ, वात, पित्त, अगर हम तीनों चीजों को कंट्रोल कर दे तो हम हर बीमारी से मुक्ति पा सकते हैं। अब कफ, वात, पित्त, वात जो वात है वो दर्द को पैदा करता है, एसिडिटी, गैस, वायु। तो वातीली चीजें मैं मेरे पेशेंट्स को सबसे पहले बंद करती हूँ जो भी डीजनरेशन चेंजेस में आते हैं या स्पाइनल डिस्क बल्ज में आते हैं या किसी भी दर्द में, और उनका एकदम दर्द with in four five days काबू में आ जाता है। तो जैसा हम खाएंगे वैसा हमारी बॉडी रिएक्ट करेगी। इसलिए मेरा हर पेशेंट से एक रिक्वेस्ट रहती है, सुबह खाओ राजा बनकर, दोपहर में वजीर और शाम को भिखारी। मतलब सुबह आप हैवी फूड ले सकते हैं लेकिन रात को बहुत लाइट फूड लें। जैसा आपका खाना रहेगा वैसी आपकी बॉडी में हीलिंग एनर्जीज आनी शुरू हो जाएगी। That's
a, sir, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. मंत्र आणि ध्वनी उपचार, मंत्रा, फ्रिक्वेन्सी आणि साऊंड व्हायब्रेशन हे वापरून तुम्ही खरं तर हिलिंग करता, या सगळ्याचा संबंध न्यूरोलॉजीशी कसा काय जोडला जातो?
बेसिकली साऊंड व्हायब्रेशन्स म्हणा किंवा न्युमरॉलॉजी आणि न्यूरोलॉजी या आपल्या पेशंटशी रिलेटेड त्यातनं आम्ही उपचार करतो. वेगवेगळ्या साऊंड्सच्या फ्रिक्वेन्सीजनी आणि व्हायब्रेशन्सनी आपल्या ब्लड फ्लोमध्ये आणि रेग्युलर त्यांचं ट्रीटमेंट केल्यामुळे अनेक रुग्णांना त्यातनं बरेचसे चांगले रिझल्ट मिळत आहेत.
हम्म.
त्या पद्धतीने आम्ही वेगवेगळ्या थेरपीज डिझाईन केलेल्या आहेत. असं ऑरा हिलिंग पण आम्ही करतो, चक्रा हिलिंग पण आम्ही करतो त्यातनं, आणि त्यातनं पेशंट्सना खरंच खूप चांगला रिझल्ट मिळत आहे.
सर, विज्ञान आणि अध्यात्म यांचा एक संगम साधण्याचा प्रयत्न तुमच्या उपचार पद्धतीमध्ये आहे. भारताच्या प्राचीन वैदिक ज्ञानाला आधुनिक विज्ञानाच्या चौकटीमध्ये बसवताना तुम्हाला सर्वात मोठं आव्हान कोणतं जाणवतं, जे आव्हान तुम्ही कशा पद्धतीने हाताळता हे सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल.
बेसिकली जेव्हा आमच्याकडे रुग्ण येतात आणि मॅडमचं ट्रीटमेंट चालू असतं, त्या त्या ट्रीटमेंटने त्यांना बराच फरक पडतो. पण कधी कधी काही मनामध्ये डाऊट्स असतात आणि त्यांना असं वाटतं की आम्हाला बरंच फरक पडत नाही आहे. त्यावेळेला मग माझा रोल सुरू होतो आणि मी त्यांना माझ्याकडे काही जुन्या लिखित गोष्टी आहेत त्या अनुसार त्यांना काही प्रश्न विचारून त्यांना कागदावर दाखवतो की ह्या गोष्टींचा अर्थ असा आहे, ते तुम्हाला पटतंय का, आणि ते पटत असेल तर मग आपण त्याला आधुनिक आणि पुराणिक ज्ञानाला एकत्र करून आपण तुमची ट्रीटमेंट करूया आणि त्यातनं खरंच चांगले रिझल्ट मिळत आहेत लोकांना आणि ते त्यांना ते कन्व्हिन्सही होत आहेत की त्या पद्धतीने ट्रीटमेंट केली जाईल.
हम्म. जसं मॅडम सरांनी सांगितलं की दोघे मिळून तुम्ही उपचार करता, ज्या पद्धतीने तुम्ही उपचार करता आणि हळूहळू मग पेशंट तुमच्याकडे येतात आणि ते पुन्हा त्यांच्याकडे जातात आणि दोघं मिळून एक चांगली उपचार पद्धती तुम्ही डेव्हलप केलेली आहे. त्यामुळे पुढचा प्रश्न मला हाच विचारायचा आहे की नैसर्गिक उपचार किंवा नॉन इन्व्हेसिव्ह उपचार पद्धतीनं रुग्णांना किती फायदा होऊ शकतो?
देखिए, मैंने जो देखा है सौ में से निन्यानवे टका लोगों को सर्जरी की जरूरत नहीं होती। अभी मेरे ढाई लाख पेशेंट्स का रिकॉर्ड आ चुका है जिन्हें सर्जरी बोली गई है और उन्हें सर्जरी की जरूरत नहीं पड़ी है। बट बेसिकली सर्जरी क्यों नहीं होनी, उसके लिए we have to understand, हमें समझना पड़ेगा हमारी बॉडी को। हर इंसान की बॉडी अलग है, जैसे फिंगरप्रिंट अलग है, रेटिना अलग है, वैसे हमारी बॉडी अलग है। तो अगर हम समझ जाए हमारी बॉडी कैसे हील होगी, और उसके लिए we guide, हम लोग बताते हैं कि आपकी मसल्स यहाँ टाइट है, इस मसल को ऐसे रिलीज करना है, ये खान पान चेंज करना है, ये एक्सरसाइज करना है। तो उस कंडीशन में रिकवरी बहुत फास्ट ट्रैक पे होती है। सो मेरा पर्सनल एडवाइस यही है कि सौ में से निन्यानवे परसेंट लोगों को सर्जरी की जरूरत नहीं है।
अ, सर, या क्षेत्रामधल्या संशोधनामुळे खरं तर पुढच्या पिढीला फायदा होणार आहे, मात्र तो फायदा कसा होणार आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. पुढच्या पिढीतले डॉक्टर, थेरपिस्ट, हिल्स हिलर्स यांना कोणता मार्ग या क्षेत्रामध्ये जे संशोधन सुरू आहे त्याच्यामुळे होऊ शकतो?
आम्ही काही संस्थांबरोबर मिळून एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालू करत आहे आणि त्यामध्ये आम्हाला बऱ्याच लोकांनी सहकार्याची भावनाही व्यक्त केलेली आहे आणि येणाऱ्या पिढीला आणि होतकरू लोकांना ज्यांना हे ज्ञान पुढे वाढवायचं आहे आणि सगळ्यांना फायदा मिळवून द्यायचा आहे, त्यांना आम्ही एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालू करून त्यातनं एक बिझनेस मॉडेल देऊन त्यांच्याही उत्पन्नाचा विचार करून आम्ही त्यांना सेटअप करून देणार आहोत.
अ, सर, अ, मॅम जसं सांगितलं जवळपास अडीच लाख पेशंट्सचा हा एक मोठा रेकॉर्ड आहे. इतक्या पेशंट्सला तुम्ही बरं केलेलं आहे. या क्षेत्रामध्ये एवढी वर्ष काम करताना तुम्हाला अनेक अनुभव आलेले असतील, तर एखादा अनुभव आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही शेअर करू शकलात तर?
नक्कीच. आता लेटेस्ट अनुभव असा आहे की काही व्हीलचेअरवर आमच्याकडे पेशंट आलेला होता आणि त्याचे बरेच दिवस ट्रीटमेंट केल्यावर त्याला मॅडमबद्दल तो म्हणत होता की मॅडम मी कधी बरा होणार, कसा होईल माझं, मी बरेच दिवस झाले आणि मी ऑलरेडी वैतागलेलो आहे की या ट्रीटमेंट बऱ्याच जणांकडे मी ट्रीटमेंट करून झालेली आहे वगैरे वगैरे.
हो.
मग मी त्याला त्याची बर्थ डेट विचारली आणि त्याच्यातनं मला त्यातनं जे ऑब्झर्वेशन्स मिळाले त्याच्या अगेन्स्ट मी त्याला काही कलर थेरपीज दिल्या आणि बाकीच्या साऊंड थेरपीज दिल्या आणि within next four to five days he started walking on his own from wheelchair. So basically तो आजार ॲक्सिडेंटमधनं उद्भवला नव्हता, but due to some neurological issues he was suffering from that and then he got recovered and he started walking with the sticks and all those things.
Ma'am, तुमचाही या क्षेत्रातला काही अनुभव तुम्ही शेअर करू शकाल?
देखिए, मैंने जो नोटिस किया है, आधी प्रॉब्लम फीमेल्स में ज़्यादा होती है। फीमेल में ज़्यादा इसलिए होती है क्योंकि उनको हार्मोनल इश्यूज ज़्यादा रहते हैं, उनकी लाइफस्टाइल, वो लेडीज़ बेसिकली इंडिया में स्पेशली जो खाना बचा होता है वो खाना प्रेफर करती है, मतलब वो अपने पे ध्यान नहीं देती, उन्हें हमेशा रहता है कि लोगों की हेल्प करनी है। सो, मेरे केस में बहुत पेशेंट ऐसे रहे जिन्हें एंजाइटी की वजह से पेन है, तो ऐसी कंडीशन में the recovery factor is very very fast with the help of numbers, sound healing, my therapy, Japanese techniques we are adding, we are adding T C M techniques and the result is very nice and good.
अच्छा. A, ma'am, खरं तर स्त्रियांमध्ये हल्लीच्या काळामध्ये जर पाहिलं तर गुडघ्याचे दुखणं किंवा पाठीचं दुखणं हे मोठ्या प्रमाणावरती आता महिलांमध्ये दिसून येतं. ह्याची नेमकी कारणं काय आहेत?
देखिए, बेसिकली फीमेल और मेल दोनों का स्ट्रक्चर अलग है। फीमेल क्योंकि डिलीवरी देती है तो उनका पेल्विक चौड़ा रहता है, बड़ा रहता है, ब्रॉड रहता है और नी अंदर रहते हैं, जिसकी वजह से उनको नी में ज़्यादा मेजर प्रॉब्लम आती है। दूसरी चीज, स्त्री मतलब लेडीज की मेटाबॉलिक सिस्टम थोड़ा स्लो रहता है क्योंकि उन्हें हार्मोनल इशू रहता है, प्रोजेस्ट्रॉन फीडिंग की वजह से, एस्ट्रोजन आपका मीनोपॉज की वजह से, तो ये प्रॉब्लम it's very common.
Yes ma'am, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की आजार कशामुळे होतात, एक स्ट्रक्चर स्त्रीचं आणि पुरुषाचं वेगळं आहे, त्यामुळे वेगवेगळे आजार सुद्धा त्यांचं प्रकार पण वेगळे असतात आणि त्याचा होणारा त्रासही वेगळा असतो. तर ज्या पद्धतीनं गुडघेदुखी किंवा पाठदुखीचा त्रास महिलांना होत असेल तर त्या महिलांनी काळजी काय घ्यावी, काय सल्ला द्याल?
देखिए, सबसे पहले उन्हें स्ट्रक्चरशियल भगवान ने दिया है, तो हम लोगों को ये ध्यान देना है जैसे फॉरवर्ड बेंडिंग वो कैसे कर रहे हैं, पहले समझना है फॉरवर्ड बेंडिंग का सही करेक्ट तरीका क्या है। दूसरी चीज, अगर नी में बहुत ज्यादा पेन है या मसल में पेन है तो उनको प्रॉपर एक्सरसाइज समझनी है उनके लिए क्या बनी हुई है। उनको ये समझना है कि अगर मसल में नॉट है तो उसे घर में कैसे डिल्यूट करना है, घर के खाने में क्या ऐड करना है। जैसे एक एग्जाम्पल ओवा, बहुत छोटी चीज है, सबके घर में अवेलेबल है, लेकिन वो एसिडिटी को खत्म करती है, तो उसका उपयोग कैसे करना है। पोटली यूज कर सकते हैं घर में, वो कैसे यूज करना है। और इवन इस चीज में हम लोगों ने एक ऑनलाइन सेशंस भी रखे हुए हैं जिसमें हम लोग पेशेंट को सामने पूरी ट्रेनिंग देते हैं कि कैसे उन्हें एक्सरसाइज करनी है और कैसे वो फिट रह सकते हैं।
येस मॅम. सर, तुम्ही काय सांगाल, कारण हल्लीच्या काळामध्ये आजार खूप वाढलेले आहेत. आजार कशामुळे होतात हे डॉक्टरांकडे गेल्यावरच कळतं, पण बऱ्याचदा प्रत्येकालाच वाटतं की मला आजार होऊ नये, यासाठी लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
बघा, आजच्या काळात मोबाईल आपण सगळे वापरतो आणि मोबाईल नंबर हा न्यूमरोलॉजिकल दृष्टीने खूप मोठा रोल प्ले करतोय आजारांमध्ये वाढवण्यात आणि रिकवर करण्यातही. जसे सत्तावीस नंबर कोणाच्या मोबाईलमध्ये असेल किंवा मध्ये काही झिरो असतील, दोनशे सात, दोन हजार सात किंवा बहात्तर, seven twenty kind of situation जर कोणाच्या मोबाईलमध्ये असेल तर त्यांना बरेचसे जॉईंट पेन्स होतात किंवा twenty six, two zero six, sixty two, six zero two, multiple zeros in between, then they go for diabetes होण्याचे त्यांना खूप चान्सेस असतात.
ओके.
आणि ज्यांच्या मोबाईलमध्ये सेवन्टी सेवन असतो त्यांनाही बरेचसे अँझायटी रिलेटेड आजार होतात. आणि ज्यांच्या या नंबरच्या मध्ये झिरो तुम्ही कुठ कुठेही ॲड केला आणि ते आला नंबर तरी तो तुम्हाला सेम इफेक्ट देतो. फोर्टी फोर नंबर झाला, त्याच्यातनंही लोकांना ब्रेन रिलेटेड इश्यूज होत आहेत. फोर्टी फाईव्ह नंबर कोणाच्या मोबाईलमध्ये आला तर त्यांचा बराचसा खर्च इन्कमचा हॉस्पिटलमध्येच होतो वेगवेगळ्या कारणाने, स्वतःमुळे किंवा फॅमिली मेंबर्समध्ये. सिक्स्टी सेवन नंबर आहे आणि सिक्स्टीन नंबर आहे, याचा स्पाऊस कपल्समध्ये बराच इफेक्ट जाणवतो की हजबंडकडे जर सोळा नंबरचा मोबाईल नंबर असेल तर त्याच्यामुळे आई बायकोला आजार पण येतो किंवा बायकोकडे जर मोबाईलमध्ये सोळा किंवा सदुसष्ट नंबर असेल तर त्यातनं हजबंडला बरेचसे आजार होतात. तर अशा लोकांना आम्ही न्यूमरोलॉजिकली ते नंबर नवीन नंबर शोधून त्यांच्यासाठी त्यांना तो नम जुना नंबर बंद करायला लावून आजार बरेचसे रिकवर केलेले आहेत.
अच्छा, खूपच इंटरेस्टिंग माहिती आहे सर. न्यूमरोलॉजीमुळे किंवा मोबाईलच्या नंबरमुळे आपल्या शरीरावरती काही परिणाम होत असतो का याची कल्पना मलाही नव्हती आणि प्रेक्षकांना सुद्धा यामध्ये इंटरेस्ट आला असेल म्हणून मी आणखीन एक प्रश्न तुम्हाला घेते. आपल्या बर्थडेटवरून सुद्धा आपला न्यूमरोलॉजिकली नंबर काढला जातो, त्याचा आपल्या आरोग्याशी काही संबंध असतो का?
नक्कीच आपल्या बर्थडेटमुळे आपण कॅरी करत असलेले नंबर, फॉर एक्झाम्पल गाडीचा नंबर असो, मोबाईल नंबर असो किंवा आपल्या बर्थडेटमध्ये येणारे मल्टिपल नंबर्स आहेत किंवा काही नंबर्स मिसिंग आहेत, याच्यामध्येही आपल्याला आजारपणाचा बराचसा फरक दिसतो. उदाहरणार्थ जे लोक चार, तेरा, एकतीस तारखेला जन्मतात आणि ज्यांची आंतरदशा आणि महादशा दोन्ही पण चारची असते, त्यातल्या बऱ्याचशा लोकांना ब्रेन रिलेटेड इश्यू चाइल्डहुडपासून असतात.
ओके.
तर त्या लोकांना मग त्यातही आम्ही त्यातनं त्यांना काही कलर थेरपीज करतो आणि बऱ्याचशा त्यांना कलर थेरपीज बरोबर काही मेटल्स किंवा काही एलिमेंट्स असलेल्या वस्तू आम्ही त्यांना वापरायला देतो आणि जेणेकरून त्यांचा जो लहानपणापासूनचा आजार आहे त्याच्यातही त्यांना खूप आराम मिळतो.
अच्छा मॅम, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. महिलांमध्ये न्यूमरोलॉजीमुळे फायदा झाल्याचे असे काही उदाहरणं आहेत का? म्हणजे ज्यांचे गुडघे दुखत होते किंवा मणक्याचा त्रास होत होता, सरांनी सल्ला दिला आणि त्यामुळे खूप जास्त फायदा झाला.
मेरी एक पेशेंट, नाम भी मैं बता रही हूँ, पिंकी करके नागपुर के पास से अभी आई. चार साल से she was bed ridden, उनको सिवियर एंजाइटी इश्यूज था. आ, उन्हें हमें चलाने के लिए मैंने सचिन सर की मदद ली, क्योंकि मुझे समझ आ गया चार दिन में कि उनकी recovery it's related to anxiety, मतलब फैमिली टर्म्स एंड ऑल. तो उस कंडीशन में जब हमने सचिन सर की हेल्प ली, हमने राम राम से शुरू किया उन्हें चलाना, मतलब उनके माइंड को डाइवर्ट किया, राम राम बोले और खड़े हो. तो सचिन सर उनसे मेडिटेशन करवा रहे थे, जपा करवा रहे थे और मैं उन्हें वॉक करवा रही थी. एंड the patient जो चार साल से बेड रिडन थी, she start walking. ऐसे एक एग्जाम्पल नहीं, there is a several example. जैसे एक एग्जाम्पल मैं आपको बता रही हूँ, सही करके मेरा एक पेशेंट है, उस पेशेंट में डीएनए स्ट्रक्चरल चेंज हो गया. It's a very very rare disorder. उस पेशेंट में मेडिकली कोई ट्रीटमेंट नहीं था, बट लाइक वो चल नहीं सकता था, अकेले मदर उसे संभाल रही है किसी तरह. तो उस कंडीशन में मैंने उस पेशेंट को थेरेपी इधर स्टार्ट किया, उधर सर ने साउंड थेरेपी, मंत्रा थेरेपी, उसके बर्थडे से उसके को एक हरा धागा दिया. And the result is that कि कल हम उसका वापस डीएनए का स्ट्रक्चर टेस्टिंग कराने वाले हैं और now he can walk properly. ऐसे एक एग्जाम्पल नहीं, there is several examples जो कि मेरी पैथी, सर की पैथी और इवन हम लोगों ने मॉक्सी यूज किया जो चाइनीज टेक्निक है, हमने जापानीज टेक्निक KIA healing, and the result is awesome.
मला याबद्दलच खरं तर सविस्तर जाणून घ्यायचंय. मगाशी सुद्धा मी इंट्रोडक्शन करताना उल्लेख केला होता, भारतीय उपचार पद्धती, चायनीज आणि जॅपनीज उपचार पद्धती याचा एक अनोखा मिलाप तुम्ही केलेला आहे. दोघे जण मिळून उपचार करता. ती डेव्हलपमेंट कशी झाली, कसं तुमच्या मनात आलं की ही उपचार पद्धती भारतीय उपचार पद्धतीसाठी आणखीन फायदेशीर ठरेल?
जी, इसमें मैंने थाईलैंड में विजिट लिया. जब मैंने थाईलैंड में वातपो कॉलेज की मैं स्टूडेंट रही, मैंने देखा कि उनका pressure points it's very awesome. जब मैंने वो टेक्निक मेरे पेशेंट पे यूज किया आज से दस साल पहले, तो मुझे रिजल्ट बहुत पॉजिटिव मिला. फिर मेरी सिस्टर एम बी बी एस उसने KIA with T C M, Chinese traditional medicine, तो उसके साथ मिलके मैंने वो चीजें अपने पे मिक्स किया. फिर जापान से मेरे बहुत फ्रेंड्स है, इवन अभी पिछले हफ्ते मैं वर्ल्ड मसाज चैंपियनशिप में थी, जिसमें हम लोगों ने नॉलेज एक्सचेंज प्रोग्राम किया, जिसमें हमने American technique, Japanese technique, Chinese technique, Korean technique और अलग अलग जितनी पूरे विश्व में टेक्निक्स है उन सबको लर्न किया. ऐसे मैं पिछले दस साल से we are taking that type of seminars और हम लोग सब चीजों को मिक्स करके एक कॉम्प्लेक्स थेरेपी बना रहे हैं. मतलब कॉम्प्लेक्स भी नहीं बोल सकते, एक ऐसी थेरेपी बना रहे हैं जिससे हर बंदे को बहुत पॉजिटिव रिजल्ट्स आ रहे हैं.
निश्चित. तुम्ही आता उल्लेख केला, जगभरातल्या अनेक अशा टेक्निक आहेत त्याचा फिजिओथेरपीसाठी फायदा होऊ शकतो. आपण नावं ऐकतो मात्र प्रत्यक्षामध्ये ती उपचार पद्धती घ्यावी का याबद्दल शंका असते. तुम्ही आता जी उपचार पद्धती डेव्हलप केलेली आहे प्रत्यक्ष त्याची उदाहरणं सांगतात. मला वाटते विश्वासाने की प्रेक्षकांना सुद्धा वाटत असेल की या उपचार पद्धतीचा निश्चितच फायदा होईल, त्यामुळे निश्चितच प्रेक्षक तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. मात्र जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर तो कशा प्रकारे करायचा?
Uh, मेरा जैसे कि नंबर अभी डिस्प्ले पे आ रहा है और बाकी किसी को भी मेरे बारे में जानना है तो गूगल पे डॉक्टर सुरभि धानवाला या सचिन धानवाला डालने से मेरा पूरा कॉन्टैक्ट डिटेल्स आ सकती है.
ओके सर, जसं मॅमने सांगितलं की वेगवेगळी उपचार पद्धती, वेगवेगळ्या देशातली उपचार पद्धती एकत्रित करून आता भारतीय लोकांना इतके सुंदर उपचार तुम्ही करतात, मात्र न्यूमरोलॉजीचा या उपचार पद्धतीमध्ये फायदा होऊ शकेल ही कल्पना केव्हा तुमच्या मनामध्ये आली आणि त्याची डेव्हलपमेंट कशी झाली?
मी जसं मगाशी सांगितलं की बरेचसे लोक हताश होतात की विश्वास असतो पण रिझल्ट त्यांना तेवढ्या लवकर मिळत नाही. मग त्यावेळेला ते मी त्यांच्याशी चर्चा केली की जसे एक लेडीजमध्ये आल्या होत्या ज्या रेकीचं, नारायण रेकीचं फॉलोअप करत होत्या आणि त्या माझ्या क्लिनिकमध्ये बसून रामाचं नाव लाल पेनाने लिहित होत्या आणि तरी त्या बऱ्या होत नव्हत्या.
अच्छा
म्हटलं तुम्ही लाल पेन का वापरताय? तर म्हणे आम्हाला असंच शिकवलेलं आहे. म्हटलं मग मी तुमचा पेनचा कलर चेंज करतो, तुम्ही करून बघता का? मग मी त्यांना हिरवा पेन दिला किंवा वेगवेगळे पेन वापरायला दिले आणि त्यांना हिरव्या पेनाने खूप पॉझिटिव्ह रिझल्ट आला.
अच्छा.
त्यातनं मग मी विचार केला की आपल्याला इथे बसून लोकांना मदत करता येऊ शकते आणि तिथून या गोष्टीची सुरुवात झाली आहे.
हम्म. आणि पहिली केस कोणती होती मग तुमची?
हीच पहिली केस होती माझी ज्यामध्ये मी हा लोकांना मग त्यानंतर मगाशी सांगितलं तशी व्हीलचेअरची एक केस झाली, सालीलचं मॅडमनी उदाहरण दिलं आणि अशा पद्धतीने बेसिकली न्युमरोलॉजीनी बरेचसे career related, relationship related problems पण सॉल्व्ह करता येतात आणि ज्यातनं अँझायटीमध्ये, स्ट्रेसमध्ये येऊन बरेचसे आजार लोकांना होतात, त्याही आजार मधनं रिकवर होण्यासाठी पेशंट्सना बराच मदत होते.
अच्छा, आणि त्याच्यानंतर? हम्म. निश्चित. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रेक्षकांच्या मनामध्ये आता खरंच विश्वास निर्माण झाला असेल की या उपचार पद्धतीने आपल्याला फायदा होऊ शकतो. प्रेक्षकांना तुम्ही काय आवाहन कराल? कारण बऱ्याचदा असं होतं की एखादा आजार आपल्याला आहे वर्षानुवर्ष, बऱ्याच डॉक्टरांकडे जातो मात्र काही फायदा होत नाही. अशा वेळेस एक वेगळी उपचार पद्धतीसाठी आपण प्रयत्न करावा असं प्रत्येकाच्या मनात असतं आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक प्रेक्षक तुम्हाला पाहतायत. तुम्ही आवाहन काय कराल प्रेक्षकांना?
जी, मैं पेशेंट को बस एक ही चीज बोलना चाहूंगी खाने के नियम को फॉलो करें, एक्सरसाइज को फॉलो करें, लेकिन अपनी बॉडी को कंपेयर मत करें. लाइक like, मेरे पास बहुत पेशेंट आते हैं, वो पेशेंट का रेंज ऑफ मोशन नब्बे डिग्री था, तो उन्होंने भी अपने पैर एक साथ नब्बे डिग्री पे उठाया. ऐसा मत कीजिए, अपनी बॉडी को समझिए, धीरे धीरे एक्सरसाइज शुरू कीजिए, अच्छा खाना खाइए. और अगर आपको ऐसा फील होता है कि आपको मेरी जरूरत है और आप मेरे पास नहीं आ सकते, तो भी आप प्लीज मुझसे कांटेक्ट कर सकते हैं.
निश्चित. डॉक्टर सुरभी आणि सर, तुम्ही या, या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, आमच्या प्रेक्षकांनाही वेगळी उपचार पद्धतीची ओळख सुद्धा करून दिली, कसा फायदा होईल हे सुद्धा सांगितलं. तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
तर डॉक्टर तुमच्या घरी या कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. नमस्कार.